Malad च्या icecream मधलं संशयाचं बोट आता इंदापूरच्या कंपनीकडे वळलंय आणि आता इंदापुरातल्या कंपनीच्या मालकानं हे संशयाचं बोट व्यावसायिक प्रतिस्पर्ध्याकडे दाखवलंय. मात्र अजूनही icecream मधल्या त्या बोटाचं गूढ वाढलेलंच आहे. पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
खाने के बाद मैंने बिल्कुल भी मेरे मुंह से एक भी निवाला नहीं जा रहा था.
मुंबईच्या malad मध्ये icecream मध्ये आढळलेल्या बोटानं खळबळ माजली. ते बोट नेमकं कुणाचं यासह अनेक प्रश्न, शंका, कुशंका उपस्थित होत आहेत. malad मधल्या या बोटानं इंदापुरातल्या कंपनीकडे संशयाचं बोट वळवलं. त्या फॉर्च्यून कंपनीपर्यंत सर्वात आधी pudhari news पोहोचलं. त्या कंपनीचा आढावा घेता घेता कंपनीच्या संचालकांचं स्टिंगही गुपचूप केलं.
एमओ
एमओ एमओची मदर कंपनी.
बॉल कंपनी, एमओ त्याचा ब्रँड नेम.
हा, अच्छा, icecream चं नाव एमओ
हा, ती कंपनी, त्या कंपनीवर कोणीतरी कंप्लेंट केली आणि गुन्हा दाखल केला malad.
malad.
तिथून सगळ्या
पोलिसांचं जे म्हणणं आहे का, malad पोलिसांचं जे म्हणणं आहे की इथेच ते पॅकिंग झालं icecream चं.
सर ऐकून घ्या, तशी इन्क्वायरी चालू आहे.
नाही नाही, पोलिसांनी तशी माहिती दिल्यामुळे आहे ना.
दादा, मी तुम्हाला सांगतो ना, पोलिसांचीच इन्क्वायरी चालू आहे.
हो बाबा,
अजून त्यांची माणसं आतमध्येच आहेत, त्यांना प्रश्न चालू आहे.
पोलीस आले.
हो, काय मी सांगतो ना, काल एफ एस I वाले आले होते, एफ एस I वाल्यांनी त्यांची कारवाई केली आणि काम पण ठेवलेलं आहे. पोलीस त्यांचं काम चालू आहे. ते काम झाल्यानंतर जे काय त्यांना म्हणजे एफ एस I वाल्यांना काही निदर्शनास आलं किंवा काय आलं ते
या स्टिंगमध्ये संचालकानं पोलिसांसह भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाकडून सुरू झालेल्या चौकशीची माहिती दिली. तपास करणाऱ्या malad पोलिसांनी तत्परतेनं एक एक धागा जोडत बोट असलेल्या icecream ज्या ठिकाणी पॅक झालं त्या फॉर्च्यून कंपनीपर्यंत माग काढला. आता फॉरेन्सिक लॅबच्या अहवालाची प्रतीक्षा आहे. त्यानंतरच प्रथमदर्शनी मानवी बोट दिसणारं हे बोट खरंच मानवी आहे का हे कायदेशीररित्या स्पष्ट होईल. पण ते बोट icecream मध्ये कुठून आलं, ते कुणाचं बोट आहे या प्रश्नाची उत्तरं मात्र अजूनही मिळालेली नाहीत. या संदर्भात विधानसभेत चौकशीची मागणी करणार असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
सर्वत्र चौकशी मागणी मी विधानसभेतही करणार आहे. माझ्याकडे ती माहिती आलेली आहे आणि नेमका यामागे स्टिंग ऑपरेशनच्या संदर्भात मी माझ्या सगळ्या माझ्या अधिकाऱ्यांना मी माहिती गोळा करायला लावलेली आहे आणि प्रकरण गंभीर आहे. यात काय नेमकं संपूर्ण षडयंत्र आहे किंवा ही फार मोठी अशी घटना जी आहे यामध्ये कुणाचा नेमका तो ते हाताचं बोट आहे किंवा हे सगळ्यामध्ये कोणाचा खून झाला आहे का, हे यामध्ये काहीतरी मोठी भयानक असा कट आहे का, सगळ्याची माहिती आणि त्याची सविस्तर माहिती आल्यानंतर हा विषय आम्ही विधानसभेमध्ये लावून धरू.
दुसरीकडे फॉर्च्यून डेअरीचे मालक सचिन जाधवांनी वेगळीच शंका उपस्थित केली आहे. कमी वेळेत icecream चा ब्रँड लोकप्रिय झाला, त्याची मागणी वाढू लागली, व्यावसायिक प्रतिस्पर्ध्यांना त्यामुळे पोटदुखी झाली असावी, त्यांच्याकडून घातपात घडवण्यात आला असल्याचा संशय सचिन जाधवांना आहे.
यमो कंपनीचे icecream बनवणाऱ्या सर्व कंपन्यांचा पुरवठा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेला आहे. यमो कंपनीच्या ब्रँडला मार्केटमध्ये बदनाम करण्याची शक्यता असल्यामुळे अशा प्रकारचा प्रकार झालेला असावा असं मला वाटतं. आणि यमो यमो कंपनीवरती झालेल्या तक्रारसंबंधी एफ एस आय व पोलीस यांच्याकडून तपास चालू आहे.
पोलिसांनी या प्रकरणात अनेकांचे जबाब नोंदवले आहेत. मात्र बोटासंदर्भात फॉरेन्सिक लॅबकडून अहवाल येण्यास होत असलेल्या विलंबामुळे आरोपीच्या हातात अद्याप बेड्या पडलेल्या नाहीत. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं कंपनीचा परवाना तात्पुरता रद्द केलाय, मात्र घडलेल्या प्रकारावर भाष्य केलेलं नाहीये. त्यामुळे icecream मधल्या त्या बोटाचं गूढ वाढतच चाललंय. त्या वाढत्या गुढासोबत icecream प्रेमींच्या मनातली भीती सुद्धा वाढतीये. या सर्व चौकशीतून, तपासातून नक्की काय समोर येतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. इंदापुराहून ज्ञानेश्वर चौदमल, संदीप बल्लाळसह रशीद इनामदार, Pudhari News.